आयुष्याची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनात संघर्ष करण्याची वेळ येते.
श्री स्वामी समर्थ तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला तर ओळखा पाहू ही भाजी कुठची आहे. ही भाजी आहे टाकळा. ही भाजी शक्यतो पावसाळ्यातच येते आणि ही बहु उपयोगी औषधीसुद्धा आहे. तर चला आपण ही भाजी कशी करायची ती बघूया. चला तर भाजी सोलून घेतली आहे मी. आता ही एक दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेऊया. ही बघा आपली टाकळ्याची भाजी बारीक कापून घेतलेली आहे. अशी बारीक एकदम कापून घेतली की ती लगेच शिजते. इथे मी दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, हिरवी मिरची, ओलं खोबरं आणि चवीपुरता मीठ. आता आपण भाजी फोडणीला देऊया. कढईत तेल ओतून घेतलं आहे. आता मी हिरवी मिरची टाकत आहे आणि त्यासोबत कांदा. कांदा शिजेपर्यंत ढवळून घेऊया. कांदा शिजले, आता आपण भाजी घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. आता ही भाजी आपण चांगली वाफेवरती शिजवून घेऊया. चला तर मग आपली भाजी चांगली वाफेवरती शिजली आहे. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकूया. तयार आहे आपली टाकळ्याची भाजी. चला तर मग आपली टाकळ्याची भाजी रेडी झाली आहे. चला तर मग आपली टाकळ्याची भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागते. पावसाळ्यात ह्या भाज्या येतात, इतर सीझनला येत नाहीत, त्यामुळे ह्या भाज्या खाऊन तर बघा किती छान लागतात. मी केलेली जर टाकळ्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारं बेल.